India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
वडूज येथे वटपौर्णिमा महिलांच्या प्रचंड गर्दीत आणि उत्साही वातावरणात साजरी. बातमी येत आहे वडूज प्रतिनिधी मिलिंदा पवार यांच्याकडून. वडूज आणि शेजारील परिसरामध्ये महिलांनी वडाच्या झाडापाशी गर्दी केली होती आणि प्रत्येकजण आपल्या पतीसाठी दीर्घायू मागत होते. यातूनच दिसून येते की स्त्रिया किती भक्तिभावाने वृक्षालाही देवस्वरूप मानून त्याची मनोभावे पूजा करतात. वटपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागे एक आख्यायिका आहे. यामध्ये सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून घेऊन आली आणि सत्यवानाला वडाच्या झाडाखाली सोडून ती गेली असताना तिने वडाच्या झाडाचे आभार मानले आणि त्या आभाराचे स्वरूप म्हणूनच आपण वटपौर्णिमा साजरी करतो आणि परंपरा जपत आहोत. अशा प्रकारे सर्व स्त्रिया एकत्रित येऊन वटपौर्णिमा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरी केली. स्त्रियांच्या उत्साहाने वडूज परिसर हा अतिशय उत्साहमय झाला होता.